मला गव्हर्नमेंटाला मी हात जोडून विनंती आहे की मला मदत करावं त्यांनी.
नवराच पाहिजे, नुसता नवरा पाहिजे, सासू नको, सासरा नको, काय नको.
नको, कोण सांभाळत नाही कोणाला.
तुम्हाला कुटुंबासोबत राहायला आवडते की एकट राहायला आवडते?
नाही नाही, मला फॅमिली बरोबरच राहायला चांगलं वाटतं. कुटुंब आहे तर सर्व काही आहे. आपण एकटे असू तर आपल्याला कुटुंबाचा हा मोठा आधार असतो. येणाऱ्या अडीअडचणी किंवा आरोग्याची समस्या असेल, इतर काही समस्या असेल तर कुटुंब जर आपल्यासोबत असेल, आपली मुलं, आपले आईवडील आणि ह्यांच्यामुळं आपल्याला धीर येतो एक मोठा. त्यामुळं आपल्याला जगण्याला एक ऊर्जा निर्माण होते आपल्या जगण्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये. त्यासाठी कुटुंबाबरोबर राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्या गोष्टी हा सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे आरोग्यासाठीही चांगलं आहे. म्हणून कुटुंबाबरोबर राहणं योग्य आहे.
एकटं राहायला चांगलं वाटतं?
मला फॅमिली बरोबर चांगलं वाटतंय रे बा.
का?
का मला बघत्याल, आता मी थकले, मला बघत्याल. हा आता मी आता हात पाय आता खेळत्यात, उद्याच्याला मी बसून राहिल्यावर काय करू रे?
बरोबर बोलला.
हा अजून मला खाणं पिणं कोण करत्याल?
अजून
हा मला उठ बस कोण करत्याल?
सर्व घर आपलं फॅमिली करतात.
हा हसायला एक आहे मला, मग त्याचं लेकरं बाळ त्यांनी मला बघत्याल. हा माझं पुढं मला चांगलं चालू दे, माझा आत्मा बोलतोय रे. हा का माझं आता दात पडले, हे पडले, म्हातारी झाले, हातापायात ताकद नाहीये, मग कुठं जाणार मी बोल? हे स्वतःच माझ्या नवऱ्याचं माझं घर आहे, हे घर सोडून कुठं जाव, कुणाच्या दरवाज्यात पडू जाऊन, हाय का? मग त्यासाठी मला आहे ना गव्हर्मेंट का होईना यांनी बघिना तर बी मला गव्हर्मेंटाला मी हात जोडून विनंती आहे की मला मदत करावं त्यांनी. बस, मला काय नाही पाहिजे. मला काय धनदौलत लागतंय? आता नाही लागत. अजून किती दिवस आहे? थोडे दिवस आहे तर. हा आता जाते का उद्या जाते पता नाही आहे.
आजची पिढी आजची पिढी बोलतात की अलग राहायचं मला सोडून आई बापाला.
हा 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 ते आताची पिढी बोलतय मायबापाची लय किटकिट होते, आता व्हायला राहावं आपण, आपलं चांगलं करून खावावं. हे म्हातारी लोक वटवट करतात, ह्या म्हाताऱ्या संग राहू नये, आ हे इथनं जावावं, असं त्यांचं मन बोलत असेल. बायकावाला त्रास देतात बुढी लोक, असं त्यांचं मन बोलतंय रे बाळानो. मग आता आमचं कसं आहे, अगं आम्ही त्याकडंच याकडेला दुःख काढत आलो. आ आता दुःख कुणाला देवा? आता ते काय तर सांडलं लवणलं तर म्हातारी माणसं बोलतात, काय बोलतात, ए काय सांडली ग ती, नाच का केली ग ती, ए तसं का केली ग ही, असं होतंय. काय मी कुणाला अजूनपर्यंत बोलले नाही. आता तुम्हाला माझ्या पोटातली गोष्ट सांगायला लागले, दुसरं काय नाहीये.
का म्हणजे सर्व ज- हे असली तर ठीक आहे ना व्यवस्थित.
अजून मग ते आता आता बोलतात की हे नाही सांभाळत, तो नाही सांभाळत.
एकटं काय राहणार? असतं असं मग, म्हणून काय सोडू.
आजची पिढी आजची पिढी बोलते एकटं राहायचं त्यांना वाटतं.
हा आहेत आहेत तशीच आहेत. हा, मुलांना वाटतं, थोडे माणसांना वाटतं काय, <laughs> आई बापाला वाटतं काय?
एकटं नाही, आजची पिढी तर बोलतात की मला एकटं राहायचंय.
नाही, फॅमिली बरोबर वाटतंय चांगलं. पण आम्हाला नाही वाटत की पिढीला वाटतं तसं, पण आम्हाला थोडी वाटतंय पोरांना सोडून राहावं म्हणून.
तुम्हाला
नाही, फॅमिली सोबत चांगलं वाटतं.
फॅमिली का?
म्हणजे फॅमिली असली की जरा सपोर्ट असतोय ना फॅमिलीचा, होय की नाही?
आजची पिढी कशी माहिती आहे का, लग्न झाल्यानंतर बोलतात आई बापाला सोडून राहायचं, त्याच्याबद्दल काय तुम्ही?
नाही, हे चुकीचं आहे. नाही, हे चुकीचं आहे. मुलं जे निर्णय घेतात ना, हे खरं चुकीचं आहे. कसं फॅमिली सोबत राहिलेलं चांगलं असतं.
फॅमिलीसोबत.
का? काय कारण आहे?
सगळे असल्यावर छान वाटतं.
आणखी काय विशेष?
विशेष म्हणजे मिळून मिसळून राहणेच आवडतं. आम्ही आम्ही एकत्रच आहे सगळे.
जॉईंट फॅमिली आहे ना?
हां.
फॅमिली बरोबर.
का?
मग आता फॅमिली नसल्यावरती आपण जगणार कसं ना?
पण आजकालचे मुलं मुली तर असं बोलतात, आई वडील नको, सासू सासरे नको, दोघं नवरा बायको हवेत फक्त.
नाही ना, त्यांची वेगळी समज आहे ना. असं
का पण असं? याच्यावर तुमचं मत काय?
त्यांनी नाही करायला पाहिजे ना. आपले पण आई वडील असतात ना. हं? आपल्या आई आई वडिलांना तसं केल्यावरती चालेल का आपल्याला?
परिवार.
का? काय कारण आहे?
कारण काय, परिवार पाहिजेतच आम्हाला.
पण आजकालच्या मुला मुलींना तर लग्न झाल्यानंतर आपलं फॅमिली नको वाटते, फक्त दोघं नवरा बायको आणि त्यांची मुलं.
नाही, तसं नाही जमणारच नाही तसं. आ नाही, आमचा परिवार आम्हाला पाहिजेत.
पण आजकाल तेच चालू आहे ना.
सुना, मुलं, बाळं सगळं आम्हाला पाहिजेत.
पण आजकालच्या सुना तर बोलतात मला सासू नको आहे.
नाही नाही, आमच्या सुना चांगल्या आहेत मॅडम.
एकटं कसं राहायला आवडेल, फॅमिली बरोबर राहायला आवडेल.
का फॅमिली का पाहिजे?
आता काय सांगायचं, फॅमिली का पाहिजे?
काहीतरी रिझन असेल ना.
आता फॅमिलीमध्ये असलेलं हे आहे ना.
नाही, आजकालच्या पोरांना वाट पोरांना आणि पोरींना वाटतं ना एकटं राहायचं. आजच्या पो- आजच्या
सासू सासरे नको आहेत त्यांना, फक्त दोघं नवरा बायकोचा संसार पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय?
सासू सासरे नसले तर नवरा बायकोच कुठून आले? सासू सासरे असले आहेत म्हणूनच नवरा बायको झाले ना.
मग राहिलं तर बरंच वाटतंय ना.
पण आजकालच्या मुला मुलींना तर सासरे सासू नको असतात.
नका, नको वाटतंय ते.
सुना तर डायरेक्ट सासूना घराच्या बाहेर काढतात.
हा.
असं का?
काय माहिती आता.
त्यांना
नवराच पाहिजे, नुसता नवरा पाहिजे. सासू नको, सासरा नको, काय नको.
नवऱ्याला तर आईने जन्म दिलाय ना, त्याच सासूने. मग ती सासू का नको आहे?
मग त्यांना नको ना त्यांना आता.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
मग राहायला पाहिजे ना, एकत्र राहिलं तर चांगलं वाटतंय आम्हाला. सगळं परिवार एकत्र राहिलं तर बरं वाटतंय ना. एक हा, एका माणसं राहिलं तर बरं वाटतंय का?
सहकुटुंब असलं तरच.
नाही.
हजबंड बरोबर एकटं राहायला आवडेल.
का फॅमिली का नको आहे?
नको, कोण सांभाळत नाही कोणाला.
फॅमिली नको आहे.
नको, फॅमिली बरोबर राहायला आवडेल.
का फॅमिली बरोबर का?
फॅमिली बरोबरच आवडते मला.
पण आजकालच्या मुला मुलींना तर सासरे सासरू नको असतात.
नाही आवडत. नको असतात, पण मला पाहिजेत, सगळं पाहिजेत.
का? काहीतरी कारण असेल ना?
काय कारण म्हणजे सगळे एकत्र आम्हाला बरं वाटते.
फॅमिली बरोबर.
का फॅमिली का हवी आहे तुम्हाला?
फॅमिली जसं त्यांचे आई वडील तसे माझे आई वडील. त्यांनी त्यांच्या आई वडिलांना जसं मी आई वडील बोलते तसं त्यांनी माझ्या आई वडिलांना आई बोललं पाहिजे.
पण आजकालच्या सुना तर सासूंना घराच्या बाहेर काढतात.
असं थोडी प्रत्येक सून तशी नसते ना.
ज्या काढतात त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, असं काढलं नाही पाहिजे. त्यात कसं सासूचाही काही प्रॉब्लेम असेल, तीही तशी करत असेल म्हणून सून तशी वागत असेल.
तर सासू खूप चांगली आहे तरी पण सून तशी वागते, तर तुम्ही काय बोलता?
मग त्याचं हे चुकतं ना, त्याचं हे चुकतं, तसं नाही वागलं पाहिजे त्यांनी.
पण त्या मुलाला त्याच्या आईवरती विश्वास नाहीये, फक्त बायकोवरती विश्वास आहे.
नाही, हे चुकीचं आहे.
मग याच्यामध्ये मुलाची चूक आहे की सुनाची चूक आहे?
ह्याच्यामध्ये मुलाची चूक आहे.
मला फॅमिली बरोबरच आवडत आहे, मग एकटीला नाही, एकटीला नाही.
पण आजकालच्या सुनांना सासू सासरे नको असतात ना.
मग सासू सासरे चांगले, माझे मुलं लय चांगले आहेत माये, आणि माझे नातरुंड पण चांगले आहेत, माझे लय सेवा करतात, हो करतात माये, होय करतात, होय.
Thank you.
हो, मला सांभाळतात चांगलं.